दररोज आपल्याला आपल्या गॅस ओट्याची क्लिनिंग करावी लागत असते. गॅस आपला जो असतो त्याचं जी हाईट असते ती थोडी कमी असते. खाली आपल्याला तेवढी स्पेस मिळत नाही, आपला हात तेवढा गॅस खाली जाऊन ओट्याची क्लिनिंग होत नाही. त्यामुळे आपल्याला रोजची रोज हा गॅस वर उचलून धरून मग साफसफाई त्या ओट्याची करावी लागते. अशा वेळेस हा गॅस जरा जड असतो म्हणून आपण कंटाळा करतो की गॅसच्या खालील जी स्पेस आहे, जो ओटा आहे तिथे क्लिनिंग आपली रोजची रोज व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आज मी इथे एक तुम्हाला आयडिया दाखवणार आहे. हा जो गॅस आहे त्याच्या खालचा जो ओटा आहे त्याची क्लिनिंग एकदम सोप्या पद्धतीने आपण रोजची रोज करू शकतो. यासाठी आपल्याला अशा दोन पंत्या सॉरी चार पंत्या लागणार आहेत. या पंत्या ज्या आहेत त्या आपण ठेवून दिलेल्या असतात किंवा काही पंत्या अशा असतात की त्या वापरत नसतो. या पंत्या ज्या आहेत त्या आपल्याला या गॅसचे जे स्टँड आहेत त्याच्या खाली आपल्याला ठेवायच्या आहेत. मी जसं तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला ह्या पंत्या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. पंत्यांची खालची साईड जी आहे ती आपण अशा पद्धतीने वर ठेवायची आहे आणि त्यावर हा जो गॅस आहे त्याचे जे पाय आहेत, स्टँड आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे आपोआप आपल्याला जी गॅस आहे तो वर चालला जातो, म्हणजेच त्याची हाईट जी आहे ती वाढली जाते आणि आपल्याला इझिली या गॅसच्या खाली हात घालून कपडा घालून व्यवस्थित पुसता येतं आणि जी क्लिनिंग आहे ती रोजची रोज व्यवस्थित स्वच्छ होते. पंत्या जर आपल्याकडे नसतील तर आपण सरळ छोटे छोटे प्लास्टिकचे डबे जे असतात ते आपण इथे ठेवू शकतो. पुढच्या टिपकडे आपण इथे वळालेलो आहोत. आपल्याकडे कुकर असतात. कुकर जे आहेत ते आपण बऱ्यापैकी नॉनव्हेज बनवण्यासाठी कधीकधी वापर करत असतो किंवा मग काही भाज्या ह्यामध्ये ज्या व्हेज पण भाज्या आपण यामध्ये बनवत असतो. अशा वेळेस काय होतं, ह्या कुकरमधून जो भाज्यांचा वास आहे, नॉनव्हेजच्या किंवा व्हेजच्या भाज्यांचा जो वास आहे तो जात नाही. घासलं तरी पण हा वास अजिबात जात नाही. अशा वेळेस आपण इथे एक आयडिया करू शकतो. हा वास पूर्णपणे इथे चालला जाईल. आपल्याकडे असणारी पंती जी आहे त्या पंतीमध्ये आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. तर इथे मी पंतीमध्ये वात घातलेली आहे आणि थोडंसं एक अर्धा चमचाभर साजूक तूप जे आहे ते इथे मी घातलेलं आहे आणि आता ही पंती जी आहे ही मी पेटवून घेणार आहे. आता पेटवलेली पंती जी आहे ती आता ही आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. कुकरमध्ये ठेवल्यानंतर साजूक तुपामुळे जो कुकरमध्ये येणारा खराब वास किंवा भाज्यांचा उग्र वास आहे, नॉनव्हेज किंवा फिश आपण बनवतो त्यांचा जो उग्र वास भांड्यांना राहून जातो, तर अशा वेळेस ही पंती तुपाची जी आहे ती आपण ह्या कुकरमध्ये पूर्णपणे तूप संपूस्तर ठेवायची आहे. त्यामुळे पूर्णपणे जो वास आहे तो चालला जाईल.
तिसऱ्या टिपकडे आपण वळालेलो आहोत. यामध्ये आपल्याकडे असणारे मुलांचे किंवा आपले जे सॉक्स असतात त्याचा आणि आपल्याकडे उरलेले साबणाचे जे तुकडे असतात त्याचा वापर करून आज आपण खरकटे खराब हात धुण्यासाठी पटकन आपल्याला हात धुता येईल असं एक हँडवॉश बनवणार आहोत. वापरात नसणारे बरेचसे सॉक्स आपल्याकडे असतात ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जे साबणाचे तुकडे असतात ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या साबणाचे जे तुकडे आहेत ते वापरले पण जातात, त्याचा पण वापर इथे पूर्णपणे आपण करू शकतो. आणि जे सॉक्स आहेत ते असेच पडून असतात तर त्यांचाही आपण इथे वापर केलेला आहे. तर आपलं किचनमध्ये जे काम होतं, बेसिंग घासला जातो, खरकटी जी आपली काढले जातात भांड्यांमधनं, त्या भांड्यांचा आपल्या हाताला वास येतो. तर हा वास जाण्यासाठी पटकनी आपण हे सॉक्समध्ये घातलेले साबणाचे जे तुकडे आहेत त्याचा वापर करून आपले हात इथे स्वच्छ करू शकतो. किचन ओटा, गॅस तसंच झाडू मारल्यानंतर किंवा काही किचनमधलं पुसल्यानंतर आपण अशा प्रकारे या साबणाच्या तुकड्यांचा वापर पटकनी हात धुण्यासाठी करू शकतो. तर हा व्हिडिओ शॉर्ट होता. 3 टिप्स मी इथे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत आणि या टिप्स मी आशा करते तुम्हाला नक्की उपयुक्त ठरतील. ह्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीवर होईल तेवढं याला शेअर करा. हां, आणि फ्रेंड्स, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लवकरात लवकर प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर इथून पुढेही येत राहणार आहेत फ्रेंड्स. तर आता इथे मी थांबणार आहे, आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.